जळगाव महापालिका निवडणुकीच्या तोंडावर शिवसेना उद्धव ठाकरे गट व राष्ट्रवादी शरद पवार गटाला मोठा धक्का. शिवसेना शिंदे गटात मंत्री गुलाबराव पाटील यांच्या उपस्थितीत शेकडो कार्यकर्त्यांचा प्रवेश. शिवसेना ठाकरे गटाचे माजी नगरसेवक अण्णा भापसे, जिजाबाई भापसे यांचा शिवसेना शिंदे गटात प्रवेश. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव ठाकरे गटातील व राष्ट्रवादी शरद पवार गटातील शेकडो कार्यकर्त्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत मंत्री गुलाबराव पाटील यांच्या उपस्थितीत शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला आहे. आगामी निवडणुकीत शिवसेना शिंदे गटांच्या संघटनेला या प्रवेशाने बळकटी मिळाली आहे.
अरे गुलाब भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. गुलाब भाऊ, तुम आगे बढ़ो,
गुलाब भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिवसेना एकनाथ शिंदे साहेब, तुम आगे बढ़ो,
जिंदाबाद. हम तुम्हारे साथ हैं.
श्रीकांत शिंदे साहेब, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
गुलाब भाऊ, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
शिवसेना शिवसेना.
झालेला आहे शिंदे गटात, शिवसेना शिंदे गटामध्ये अनेकांनी प्रवेश केलेला आहे आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर.
सुप्रीम कॉलनीतले चार वेळचे नगरसेवक भापसे अण्णा आणि त्यांचे सौभाग्यवती, त्यांच्या सुना, मुलं जे कंटिन्यू तिकडून निवडून येतात, त्यांचा आज शिवसेनेमध्ये प्रवेश झालेला आहे. असंख्य महिलांनी आणि पुरुषांनी सुद्धा त्या परिसरातल्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये सुप्रीम कॉलनीमध्ये शिवसेनेचे जे उमेदवार आहेत ते भापसे अण्णा मागच्या काळातही शिवसेनेतच पूर्वी ते होते, पण आज त्यांनी आपल्या शिंदे गटामध्ये या ठिकाणी प्रवेश केलेला आहे.
काय रणनीती असणार आहे आता पुढचे महापालिकेच्या संदर्भात? युती होते आहे किंवा नाही होत?
आम्ही महायुतीची मागणी केलेली आहे, त्यांनी महायुतीला होकार दिलेला आहे. सन्मानपूर्वक तोडगा निघाला तर 100% युती होईल, नाही झाला तर मग आम्ही आमची स्वबळाची तयारी करू.
तशी परिस्थिती दिसत नाही, युती होईल अशी परिस्थिती.
या ठिकाणी आपण असं म्हणता येणार नाही, जोपर्यंत चर्चा होत नाही तोपर्यंत या गोष्टीला काही दुजारा देता येणार नाही.
भाऊ, आता काहीच दिवस राहिलेले शिल्लक आता अर्ज, काही ठिकाणी अर्ज भरण्यासाठी, मात्र अजूनही युतीचीच संदर्भातली चर्चा चालू आहे, वेळ कमी पडतोय.
हे काही काही ठिकाणी जिथे युती आहे तिथे अर्ज भरणे सुरू झालेले आहे. काही 15 तारखेला भरणार आहे, काही 16 तारखेला भरणार आहे.
हो, आगामी काळात जळगावचा जर विचार केला तर आता जळगावचं देखील निवडणुका लागत आहेत, त्या पार्श्वभूमीवर आपली रणनीती कशी असणार आहे, म्हणजे किती सीटांवर आपण दावा करणार आहे?
हे बघा, चर्चेशिवाय हा विषय कसा मांडता येईल? आमच्याकडे आता सध्या स्टँडिंग भापसे यांना पकडले तर 20 नगरसेवक आहे. त्यामुळे चर्चा आम्ही करू. चर्चेमध्ये जो योग्य तोडगा निघेल तो काढण्याकरता दोघं तर्फे चर्चा होईल आणि सन्मानपूर्वक तोडगा निघाला तर 100% युती होईल.